आदल्या दिवशी आम्ही इलेक्शन करून गावाकडून आलो आणि दुसऱ्या दिवशी आईसुद्धा गावाकडून आल्या. माझ्या सासूबाई, त्यांच्या दातांचा थोडासा प्रॉब्लेम चालू होता, त्यामुळे ते ट्रीटमेंट घ्यायची होती. 2 दिवसानंतर ऑन the vetch आहे मी सध्या, त्यांना सोडवतच आहे म्हणजे गावाकडे. आणि घरून जेव्हा निघाली तेव्हाच ठरवून आली होती की यावेळेस घरी गेल्यानंतर फक्त घरीच नाही जायचं आहे, तर शेतात सुद्धा जाणार. आणि तिथली आता नव्याने एक आवड म्हणता येईल आपल्याला की मला झाडं लावायची सध्या खूप म्हणजे खूप इच्छा होत होती.
पण झाडं लावण्यासाठी इथे सध्या माझ्याजवळ मातीसुद्धा नाही, त्यामुळे आवर्जून मला माती आणायची होती.
त्यामुळे
बाकीसुद्धा शेतामध्ये जे काही गोष्टी मिळतील नवीन नवीन त्यासुद्धा घ्यायच्या होत्या. त्यामुळे जाईजूला थोड्या वेळ बाजूला ठेवून मी जराशी मज्जा करायला सध्या आलेली आहे.
आलोय आम्ही आमच्या शेतामध्ये बरेच दिवसानंतर. थेट आईलाच घेऊन आले मी सोबत, म्हणजे मलाही जरास मदत होईल. झाडाचाच पेरू डायरेक्ट बेटर आहे.
हात पुरतील का?
तो पिकले याच्यात कापला, खाल्ला ना तो. तो खाल्ला ना, चालते का तोडला तर?
पोट्टानं खाल्ला ना तो.
वाव, किती मस्त झाडाला पेरू आहेत. येताना घेऊन आई. वाव, वरती पण मस्त पेरू आहेत, छान पिकले आहे. जाईजीची मज्जा होईल बा एवढे सारे खाऊ बघितल्यानंतर. त्यांना माहित पण नाही मी इकडे आली म्हणून. एक तोडून घेते खायला सध्याचा. इकडे पिकलेले आहेत ना आई, मस्त पेरू मोठे मोठे आहेत. हे जाताना घेऊन जाते मी जाईजीसाठी.
ते काहीच गोड नाही ते गोड झालं पण
पेरूची कलम वगैरे असते काही?
तो दुसरा पेरू पाहिजे मग ते जाम.
हे इथे बैठक आहे आजोबांची. इथे घागर आहे मस्त पाण्याची. वाव, किती छान इथं पाणी येत. जाईजूला आणते मी पुढच्या आठवड्यात. आलो आलो, आहे का कोणी? <laughs> माझे लहाने सासरे आहेत हे. काम चालू आहे शेतातलं करणं. माती घेण्यासाठी पोतं आणलं होतं मी, ते गाडीच्या डिक्कीतच राहिलं, ते आणते आता. परत जावं लागत आहे. एवढं सारं शेतात मी चालत चालत आले आणि परत एवढा सारा गड चढून यायचा, पण मज्जा येते. जायजूला नक्की आणावं लागतं मला पुढच्या आठवड्यात. खूप काही काही इथे सीताफळं, रामफळं, पेरू, पेरू तर खूप सारे आहेत मस्त. छोटूसा पिटुकला पेरू. तर तुरी पण आहेत, अजून धरल्या नाही त्याला, पिकल्या नाही आहेत. काही काही पिकल्या सुद्धा. ए छान पिकल्या आहेत, मला वाटलं पिकल्या नाहीत का, मस्त पिकल्या आहेत. पण तोडून न्यायला वेळ नाही आता मला. हे असं ठेवलेलं असते म्हणजे कोणी येऊ नये जनावर वगैरे आतमध्ये. एवढी टाईट सिक्युरिटी, पूर्ण काटा आहे त्याला. किती फुलं आल्यात आमच्या तुरीला. थोड्या दिवसात सगळ्या शेंगा पिकतात त्याच्या. अजून शेंगा आहेत पण चांगल्या पिकलेल्या नाही आहेत.
किती मोठी कोरफड आहे, पण ते वाळली आहे सगळी, म्हणजे पानं पानं त्यामध्ये काहीच नाही राहिलं असं. हे तुरे कशाचे आहेत हे?
त्यालेच येतात ते कोरफडले.
हा, खूप पसारा झाला यार हा.
आता ते पाय ते झाड हे झालं आपलं बेलामध्ये गोडलिंबाचं, मला माहीतच नाही एवढं हे झालं म्हणून. हे
हे पावसामुळे पडले ना आई सगळे, खूपच खराब झालं.
झाडे झुजलं ते पाय ना, गोडलिंबाचं केवढं मोठं झाड आहे.
ते आहे का गोडनिंबाचं झाड?
हे पाय ना, पाय ना.
गावरान कढीपत्ता आहे हा.
खाली रोपं पाय किती आहे,
हो, हे रोप घेऊन जाते ना मी कढीपत्त्याचं.
पाय ना किती रोपं आहे.
बापरे आई, खरंच किती सारे ते.
आहेत रोपं.
बाबा बाबा बाबा, 5-6 घेऊन जाते मी, त्यातलं जे जगलं ते जगलं, नाहीतरी लवकर कढीपत्ता जगत नाही. थोडंसं ओलसर पाहिजे, तसं नाही उपटलं जाणार ना, मुळासहित येणार नाही तसं.
किती रोपं आहे.
हे बा, हे असं आलं
हो आलं ते मुळासहित.
म्हणजे हे जगेल का आता?
त्याला माती लावा लागेल.
कुपोषित बालक घेतलं मी तर खूपच, जरा तरी पानं पाहिजे त्याला, एकदम कुपोषित झालं हे.
कुंडी आहे का तिथं?
आहेत कुंड्या, दोनच आहेत, ते हळदी कुंकात भेटलेले आहेत, मी आणते ना अजून. मग मी म्हटलं पहिले मातीची व्यवस्था झाली तर रोप आणायला परवडतात. हे बाय, याचं पण मस्त निघालं.
हा ते
हे असं मोठं घेऊ का?
किलो चालत नाही ना रोप. हा मोठं घे, मोठं हे उपटून टाक.
त्याच्या मुडा यायला हव्यात रे.
मला वाटलं काही आता नसते रोप. किती दिवस झाले मी आली नाही बाप.
हे बाय, हे जगील का असं?
नाही, हे नाही जगत.
जाऊ दे, ते राहू दे, उगीच उपटलं गेलं. कोरफडचे रोप, कढीपत्ता, तर निंब, एवढे सारे निंब आणले मी जमा करून. अजून तर खूप आहेत, पण तोडायला तेवढा वेळ नाही आहे मला. ला भर के ले जा रहे हैं, असंच झालं ते.
मागच्या वर्षी एक व्हिडिओ केला होता जाईजुई, त्यामध्ये 1.5-1 वर्षांच्या असतील तेव्हा मी शेतामध्ये आले होते जाईजुईला घेऊन. त्यानंतर आज कितीतरी दिवसानंतर मी येते आहे, म्हणजे खूप दिवसानंतर शेतातलं सगळं काही बघितलं आणि एवढं साऱ्या गंमत घेऊन चालली आहे जाईजुईला. याच्यातच मज्जा वाटेल, नाही तर खूप भांडण करतात त्या माझ्यासोबत, मला नाही घेऊन गेले म्हणून. आणि त्यांना जर काय पेरू वगैरे सगळे दाखवले ना ते तर मग खुश होऊन जातील, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. आता पहिले जाते आणि मस्त पेरू जमा करते, नंतर माती जमा करायची आहे. आज शेतातल्या तुरीवरती फवारणी देणी होती, त्यामुळे जाईजुईचे आजोबा सुद्धा आलेले होते आणि त्यानंतर मी बरेचसे पेरू सुद्धा जमा केले आणि आजी आजोबांनी मिळून मला मदत केली आणि माती वगैरे भरू लागली, त्यांच्या मदतीनं जरा लवकर काम झालं. आणि त्यानंतर मी घरी गेली, आईला ड्रॉप केलं आणि सगळा हा झोला घेऊन, सगळं माझं सामान वगैरे सगळं घेऊन आता मी निघाली आहे गाडीवरती पटकन, कारण जाईजुई उठलेले आहेत घरी.
येताना मी हे वाटेत फुलं बघितले होते, खूप सुंदर फुलं आहेत, म्हणजे गुलाबी कलरचे मस्त वाटतात, पण खूप मोठं झाड आहे, याचं कलम बिलम काही नसणार बहुतेक. पण मला हे झाडं इतके छान वाटले होते, येताना म्हटलं नक्कीच बघते.
थोडीशी फुलं घेते जाईजूला दाखवायला मस्त.
थोड्या वेळानंतर झाडाच्या पानांचे आणि फुलांचं निरीक्षण केल्यानंतर मला लक्षात आलं की हे तर आपण दसऱ्याला वापरत असतो पान, हे नक्कीच ते सोन्याचं पान आहे, म्हणजेच ते आपट्याचं पान आहे. पण ते आपटा हे नाव मला लक्षात येईना, मी पळस म्हणत होती. मला कन्फ्यूज व्हायला लागलं. होळीच्या वेळेसचे ते फुलं जे असतात ते पळसाचे असतात आणि हे जे आहे हे आपट्याचे असतात, हे दसऱ्याला वापरले जाते. ते नाव लक्षात येईना. नंतर मी घरी गेल्यानंतर मला ते कन्फ्युजन क्लिअर झालं.
त्याच्या वेळेला आपण जे सोनं चांदी देतो ना ते झाड आहे हे, पण तेच आहे की नाही मला नक्की माहिती नाही आहे, पण बहुतेक तेच आहे. होय, माकोडा माझ्या हातावरती आला होता. चलो आता निघते आणि जाईजुईला भेटते पटकन, खूप वेळच्या वाट पाहत असतील त्या माझी.
आतापर्यंत सांभाळलेला मी आवडीचा निवडीचा असा कष्टाचा झोला माझा हँडओव्हर केलाय शुभमरावांकडे आणि ते सध्या वरती घेऊन जात आहेत. जाईजुई उठल्यात सध्या वरती, काय करत असतील काय माहिती, खाली ठेवलं त्यांनी, उचलत नाही बहुतेक.
अरे रे रे रे, अरे रे.
आणि या पिशवीमध्ये सगळी छोटी छोटी जिन्नस आहेत माझे जिवाळ्याचे.
लालू ए हाय.
आई, मी चॉकलेट खाल्लं.
हा,
पाकिट पाकिट.
खरंच खाल्लं का? मग आता मी गंमत नाही देत, मी बघ तुझ्यासाठी काय काय आणलं.
पाकिट खाल्लं.
आणखी सांग, सांग बरं, चॉकलेट खाल्लं सांग आणखी.
पाकिट. चॉकलेट.
आणखी सांग.
पाकिट.
आणखी सांग. आणखी सांग.
फोन पण खाल्ला का? म्हणजे जे जे मी नाही म्हणते ते ते सगळं केलंय ना. मग आता मार द्यायला लागतं जाईजुईला. पिकलेला घे ना. हा, आपण झाडं पण लावायचे आता. हा हो, पिकलेला आहे, पिकलेला आहे. हो हो, पिका आहे.
ऐसे पिकाएगा.
हो, पळसाचेच वाटलं ते, आपट्याचे पान असतात. हा, मला नाव लक्षात येईना त्याचं. आपट्याचे पान, आपट्याचं झाड होतं
ते चांदी असते, आपटा असते ती चांदी.
ते आपण देत असतो की नाही बाळा, ते दसऱ्याला, हॅपी दसरा करताना त्या झाडाचे फुलं आहेत हे. आपटा आहे, आपटा. आईलाच तर येत नाही, आई काय शिकवेल पिल्लांना. बघ काय काय आणलं रे आईने, सांगा बरं मी काय काय आणलं. अजून काय आणलं? पेरू, अजून निंबू, आणखी ओ मा साप पण आणला काय नाही, बघू दे. बापरे, जायजूच्या खेळण्यातला साप आहे, खरं खरंच वाटते तो. बघू दे, असा ठेव बरं खाली. आई ग, मला भीती वाटते. अजून पालक आणि मेथी पण होता रे बाळा, पण माझं लक्षच नाही राहिलं येताना आणायचं. आजोबा म्हणत मला, लक्षच नाही राहिलं माझं. आजोबांनी काढून ठेवलं असेल.
तेवढ्या कुंड्या नाही येत ना पिल्लू, तेवढे झाडं पण नाही येत म्हणा. ह्या दोनच होत्या ना, इथे दोन काढल्या आणि याला छिद्र पाडून घेतलेत खालून. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला झाडं लावता येतात मग. हा, आता सगळ्या कुंड्या भरल्या आम्ही छान छान मातीनी. आता जायजी मस्त मला मदत करताय, पाणी टाकताय त्याच्यामध्ये. हळूहळू टाकायचं पाणी, हळूहळू. हा, बस झालं बाळा याच्यामध्ये पाणी. आता पुष्कळ झालं याच्यामध्ये पाणी. आता यामध्ये टाक. टाका. हा, तू याच्यामध्ये टाक, तू याच्यामध्ये टाक ना. काही कोणाचं काही नसते तसं. हं. हळूहळू टाक ना जाई. इतकी घाई जस काय सगळं तिलाच करायचंय. एकदम हळूहळू. बस. आता संध्याकाळपर्यंत ना हे छान माती याच्यामध्ये नरम होते, मस्त थंडीगार. मग याच्यामध्ये मस्त आपण रोप लावू, हो की नाही? बस झालं, बस बस बस. सगळं नदी करतं काय याची तयार. बस झालं आता, बस बस झाले, बस झाले, बस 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 झालं बाळा आता. बरं, याच्यामध्ये एकदा टाक. याच्यामध्ये राहिलं ना टाकायचं. यामध्ये टाक बाळा, ह्याच्यामध्ये नको टाकू, त्यामध्ये पण नको, यामध्ये टाका आता. बस बस, एक साथच एवढं सारं पाणी टाका. बस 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 बस. हे कामगार खूपच चपळ आहेत आमचे, आवरू आवरू घ्यावं लागतात यांना.